कुंभोज येथील न्यू इंग्लिश स्कूल गर्ल्स हायस्कूल येथे स्वामी विवेकानंद जयंती सप्ताह समारोप कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे राजेंद्र भोसले होते. यावेळी स्वामी विवेकानंद, डॉक्टर बापूजी साळुंखे व संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांच्या प्रतिमांचं पूजन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक सुरेश सुतार यांनी हरिवंशराय बच्चन यांच्या कवितांविषयी मनोगत व्यक्त केलं. तसेच बारावीतील विद्यार्थिनी श्रद्धा पुजारी, आठवीतील वैष्णवी माने या विद्यार्थिनींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी राजेंद्र भोसले बोलताना म्हणाले की स्वामी विवेकानंद यांनी भारत आणि हिंदू धर्म सर्व जगात श्रेष्ठ असल्याचं सिद्ध केलं. तसेच स्वामी विवेकानंदांचे विचार आचरणात आणले तर ती आयुष्यभराची मोठी शिदोरी होईल असंही सांगितलं. पाहुण्यांच्या हस्ते चित्रकला प्रदर्शन व ग्रंथ प्रदर्शन यांचं उद्घाटन झालं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ एस व्ही पाटील यांनी केलं. शेवटी आभार पी एस गवळी यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.